भक्ती आम्ही केली सांडूनी उद्वेग, पावलो हे संत सुख त्यांचे. सुख आम्हा झाले धरिता त्यांचे यांचा संग, पळाले उद्वेग सांडूनिया. तुका म्हणे सुख बहु झाले जीवा, घडली या सेवा विठोबाची. भगवंताच्या सेवेने, भगवंताच्या संघाने जीवनाला कशी तृप्ती प्राप्त झाली याचा गोड तृप्तीचा विचार महाराज या अभंगामध्ये सांगताय. भक्ती आम्ही केली सांडून उद्वेग, आम्ही उद्वेग सांडून भक्ती केली. आम्ही भक्ती करत असताना उद्वेग, चिंता, काळजी सांडून ती केली. काय आहे की आपण निवांत होऊन भक्तीला लागू असं म्हणून भक्तीला लागायचं म्हटलं की निवांत होताच येत नाही कधी. अगदी वादळामध्येच ते आपला दिवा पेटून घ्यावा लागतो आणि लाटांमध्येच आपली घागर भरून घ्यावी लागते. तिथं काय खूप येईल कधीतरी निवांतता असं होत नाही. महाराज म्हणतात ते सगळेच हेलकावे चालत असताना आम्ही थोडासा उद्वेग बाजूला, चिंता बाजूला ठेवली आणि सांडून आम्ही भक्ती केली. भजसेवा भक्ताची, भगवंताची भक्ती केली, त्याच्यावर निरतिशय प्रेम केलं आणि पावलो हे संग सुख त्याचे. त्याचा परिणाम असा की त्या भगवंताचं संग सुख अर्थात संगतीचं सुख आम्हाला प्राप्त झालं. सुख आम्हा झाले धरिता यांचा संग, आम्हाला यांचा संग केल्याने सुख प्राप्त झालं. पळाले उद्वेग सांडून या, आणि मग ही चिंता सांडून पळाली. किती गोड आहे बघा. पहिल्या चरणामध्ये उद्वेग सोडावा लागला प्रयत्नपूर्वक आणि दुसऱ्या चरणामध्ये उद्वेग सोडून त्यांना पळून गेला. म्हणून मला हिंदी वाक्य डोळ्यापुढे येताना मराठीचा अनुवाद सांगतो त्याचा. जे हातातून सोडावं लागतं, त्याचं हाताने सोडावं लागतं, त्याचं नाव त्याग आहे. आणि जे हातातून आपोआप सुटून जातं त्याचं नाव वैराग्य आहे. आता आम्हाला उद्वेग सोडून पळाले, आता थांबून करायचं काय? माणसं जोपर्यंत त्रास देतात बरं का माणसाला, की त्यांना कळतं की आपण त्रास देऊ शकतो यांना म्हणून. जेव्हा त्यांनाही कळतं की आता आपलं काही चालत नाही यांच्यावर, तेव्हा तेही पळून जातात. हा व्यवहारातला भाग आहे. म्हणून किती त्रास करून घ्यायचा? जर त्रास करून घ्यायचा असेल तर मग त्रास होतो, आणि नाही करून घ्यायचा म्हटलं की हळूहळू त्याची सवय होती ते सोडून जातात आपल्याला. तसा हा उद्वेग सोडून गेला. तुका म्हणे सुख बहु झाले जीवा, या जीवाला, या अंतकरणाला किती किती सुख झालं. आता कोठे धावे म्हण तुझे चरण देखील, भाग गेला क्षीण गेला अवघा झाला आनंद. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, इतकं झालं. पडल घडली या सेवा विठोबाची, या विठोबाची विचा केला ठोबा, काल गुरुवर्य महाराजांनी सांगितलं. अशा विठोबाची सेवा घडली आणि त्यामुळे आम्ही खऱ्या अर्थाने तृप्ततेला प्राप्त झालो.